Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पेठ सांगली महामार्गावर दुचाकी, ट्रक, इंडिगा गाडीचा भीषण अपघात, चारचाकीतील एक ठार तर चार जण जखमी. बावची फाट्यावर शनिवारी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास एक दुचाकी, एक मालवाहू ट्रक आणि चारचाकी वाहनांची धडक झाली, ज्यात एक व्यक्ती जागीच ठार झाली तर चार जण गंभीर जखमी झाले. अपघाताची आष्टा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. घडलेली घटना अशी की शनिवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास अशोक पाटील हे पोखर्णी येथील महालक्ष्मी मंदिर रस्त्याने दुचाकीवरून जात होते. त्यांनी इस्लामपूरकडून येणाऱ्या इंडिगो चारचाकी गाडी समोर रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात इंडिगो गाडीच्या चालकाची मालवाहू कंटेनरला धडक झाली. हा अपघात एवढा गंभीर होता की एक व्यक्ती मरण पावली आणि चार जण गंभीर जखमी झाले. कासेगाव पंढरपूर येथील हमीद जफर जमादार यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातातील सादिक जमादार, हारून मुलाणी, जुलेगा मुलाणी आणि रेहान मुलाणी जे इंडिगो गाडीमध्ये होते ते गंभीर जखमी झाले आणि त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले. कंटेनर आणि इंडिगो गाडीचे मिळून 4,60,000चे नुकसान झाले आहे. कंटेनर चालक भीमराव अंधाळे यांनी अशोक पाटील यांच्या विरोधात आष्टा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत.